सातारा लोकसभा मीच लढवणार अशी घोषणा करत उदयनराजे भोसलेंनी आज स्वतःची उमेदवारी जाहीर केली. दिल्लीत पक्षश्रेष्ठींनी मला ताटकळत ठेवलं नाही असेही स्पष्टीकरण उदयनराजेंनी दिले. त्यामुळे भाजपकडून साताऱ्याची जागा उदयनराजेच लढवणार असं फिक्स म्हणता येते. पण प्रश्न उरतो तो म्हणजे शरद पवार गटाचा. कारण आतापर्यंत जवळजवळ सगळ्या पक्षांनी उमेदवारी जाहीर केलीत, पण पवार मात्र वेट अँड वॉचच्या भूमिकेत आहेत. समोरचा उमेदवार कोण हे बघून पवार त्यांच्यापुढे तगडा उमेदवार देतील अशा चर्चा आहेत. आणि म्हणूनच आता साताऱ्यातून उदयनराजे फिक्स झाल्यावर पवार आपला कोणता पत्ता बाहेर काढणार याविषयी तर्कवितर्क लावले जात आहेत. सध्या शरद पवार ही जागा काँग्रेसला देऊन पृथ्वीराज चव्हाण मैदानात उतरवतील अशाही चर्चा आहेत. त्यामुळे पवार साताऱ्यात काय डाव टाकणार, पवारांचा उमेदवार उदयनराजेंच्या विरोधात मैदान मारू शकतो का, पाहूया या व्हिडिओतून. सगळ्यात पहिल्यांदा सातारा लोकसभेत कोणाकडे किती आमदार आहेत आणि बाकीची ताकद काय आहे ते बघूया. तर आकडेवारीनुसार सातारा लोकसभेत सहा मतदारसंघातील स्थिती पाहिली तर इथे शिंदे गटाचे दोन तर भाजप, काँग्रेस, अजित पवार गट, शरद पवार गटाकडे प्रत्येकी एक एक आमदार आहे. कोरेगावचे आमदार महेश शिंदे आणि पाटणचे आमदार शंभूराज देसाई हे दोघेही शिंदे गटात आहेत. सातारा जावळी विधानसभा मतदारसंघातील भाजपचे शिवेंद्रराजे भोसले आमदार आहेत. वाईचे मकरंद पाटील अजित पवारकडून आहेत. काँग्रेसकडून कराड दक्षिणमधून माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण आमदार आहेत. तर उत्तर कराडमधून बाळासाहेब पाटील यांनी शरद पवार गटाला साथ दिली. त्यामुळे सध्याच्या घडीला सातारा लोकसभा मतदारसंघातल्या सहा जागांपैकी चार जागांवरती महायुतीतले आमदार आहेत, तर दोन विधानसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे आमदार आहेत. यामध्ये सातारा लोकसभा मतदारसंघाचा निकाल ठरवणारा सगळ्यात मोठा फॅक्टर म्हणजे कराड फॅक्टर. कराड भागातील कराड दक्षिण, कराड उत्तर आणि पाटण हे तीन मतदारसंघ ज्याच्या मागे तो साताऱ्याचा खासदार हे गणित पक्का आहे. त्यामुळे शरद पवार आपला उमेदवार कराड भागातलाच देतील अशा चर्चा आहेत. आता पवारांकडून साताऱ्यासाठी पहिलं नाव असू शकतं ते म्हणजे स्वतः शरद पवार. साताऱ्यातून उदयनराजे भाजपच्या तिकिटावर उभे राहतील हे फिक्स आहे. मग अशा वेळी शरद पवार गटाला त्याच्या विरोधात बरोबरीचा उमेदवार शोधावा लागणार आहे. मात्र सध्या बारामती आणि शिरूर या दोन जागांसाठी अपवाद वगळता पवारांकडे स्ट्रॉंग असे उमेदवार नाहीत. पण शरद पवार जर साताऱ्यातून निवडणूक लढले तर निर्माण झालेल्या वातावरणाचा फायदा माढा, सातारा, बारामती, नगर, शिरूर अशा मतदारसंघामध्ये फ्लोटिंग वोटर होऊ शकतो आणि यंत्रणा नसली तरी इथे उमेदवार तुल्यबळ लढत देऊ शकतात. पवार उभे राहिले तर साताऱ्यातून कराडचा भाग काँग्रेस ओढून काढू शकतं. पवारांचे सातारा शहरासोबत जुने संबंध आहेत. दोन हजार एकोणीसला जेव्हा साताऱ्याची पोटनिवडणूक लागली होती तेव्हा शरद पवारांचे खास मित्र श्रीनिवास पाटील या निवडणुकीत उतरले होते.
त्यांच्या प्रचारासाठी घेतलेल्या सभेत शरद पवारांनी मुसळधार पावसात भाषण करत सभा गाजवली होती. पवारांच्या पावसातील सभेनं मरगळलेल्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना हत्तीचं बळ मिळालं. संपूर्ण राज्याचं चित्र पालटलं आणि इथून उदयनराजेंचा पराभव करत श्रीनिवास पाटील निवडून आले. त्यामुळे आता शरद पवार स्वतःही निवडणूक उदयनराजेंच्या विरोधात लढवतील अशा चर्चा आहेत. पण शरद पवारांनी आधीच निवडणूक लढवणार नाही असं सांगितलंय. त्यामुळे जर पवार नसतील तर उदयनराजेंच्या विरोधात उमेदवार कोण असा प्रश्न निर्माण होतोय. तर मग जर शरद पवार साताऱ्याचे उमेदवार नसतील तर दुसरं नाव पुढे येतं ते म्हणजे श्रीनिवास पाटील यांचं. साताऱ्यातील प्रचारसभेत शरद पवारांनी पावसात केलेलं भाषण हे निश्चित श्रीनिवास पाटील यांच्या विजयाचं मेन कारण होतं. हे जरी खरं असलं तरी श्रीनिवास पाटील यांची स्वच्छ प्रतिमा देखील त्यांच्या विजयासाठी महत्त्वाची ठरली. याशिवाय श्रीनिवास पाटील यांनी केलेल्या कामाचा फायदा अर्थातच त्यांना निवडणुकीत झाला. त्यामुळे सत्याऐंशी हजार सातशे सतरा मतांनी उदयनराजेंचा पराभव झाला. आता श्रीनिवास पाटलांचं वय, अनुभव, कार्यशैली या सगळ्या मुद्द्यांमुळे श्रीनिवास पाटील उदयनराजेंना तगडी फाईट देतील असं म्हणता येते. दोन हजार एकोणीसच्या सातारा पोटनिवडणुकीसारखं मान गादीला पण मतदान राष्ट्रवादीला असं काही होईल का? याबद्दल तुमचं मत आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.